आज आपण बघणार आहोत वसईची फेमस Pav bhaji.
sanju vada pav हा वसईचा खूप फेमस वडापाव आहे.
आणि इथल्या फेमस स्ट्रीट फूडला मी घेऊन जाणार आहे हंगर एक्सप्रेस. नमस्कार, bhatkanti ani barach kahi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी आहे vasai स्टेला येथे आणि आज आपण बघणार आहोत वसईची फेमस Pav bhaji. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि मी आता गरम गरम Pav bhaji खाणार आहे. हे street food इथलं खूप फेमस street food आहे. चला तर.
भारी, याचा कलरच एकदम मस्त आहे आणि मला त्या कलरवरूनच असं वाटतं की ही खूप झणझणीत असणार आहे. तर नेहमीप्रमाणे मी खाणार आहे आणि तुम्ही बघणार आहात. श्री गणेश फास्ट फूड हे इथे street food आहे. तर तुम्ही या स्ट्रीट फूडला नक्की भेट द्या. पण आता मला Pav bhaji खाऊ द्या.
नमस्कार, भटकंती आणि बरंच काही मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता मी आहे vasaiमध्ये चिमाजी अप्पा ग्राउंड जवळ. sanju vada pav हा vasaiचा खूप फेमस वडापाव आहे. तर आपण आज या स्ट्रीट फूडला भेट देणार आहोत.
नमस्कार, bhatkanti ani barach kahi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता मी आहे vasaiला फोर्ट रोड येथे आणि इथल्या फेमस स्ट्रीट फूडला मी घेऊन जाणार आहे, हंगर एक्सप्रेस.
भारी दिसतंय खूप. बापरे, किती प्रकार आहेत यावर. चीज आहे, मेयोनीज आहे आणि मी नेहमीप्रमाणे ते खाणार आहे आणि तुम्ही बघणार आहात. पण या स्ट्रीट फूडला नक्की भेट द्या, माझी खात्री आहे तुम्हाला हे नक्की आवडेल.
तर असेच काही एपिसोड आम्ही परत घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बरंच काही.
भटकंती आणि बरंच काही.